की चाह में जलना थी.
तुमची देखील अशीच एम्बॅरसमेंट होत असेल आणि पुढच्या वेळी जर अशी एम्बॅरसमेंट होऊ द्यायची नसेल आणि त्यासोबत पोट देखील कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल, याआधी असे खूप सारे व्हिडिओ बघितले, खूप काही करून बघितलं, हे खाल्लं, ते खाल्लं, हे पिलं, ते पिलं, पण एवढं सगळं करून पण हे पोट काही कमी नाही झालं. पण काळजी करू नका, खूप जास्त तुम्हाला काही सांगणार नाही. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये 5 गोष्टी सांगेन, ज्या 5 गोष्टींचा जर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये अंमल केला तर 2 महिन्यानंतर तुम्हीच हा व्हिडिओ शोधत याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहाल की 2 महिन्याआधी मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर हे सगळं करून बघितलं आणि आता मला फरक जाणवतोय. ठीक आहे, याची गॅरंटी देतो. चला वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वाढलेले पोट म्हणजेच पोटाभोवती वाढलेली चरबी आणि त्या चरबीमुळे होणारे दुष्परिणाम किंवा चरबीमुळे शरीरामध्ये निर्माण होणारे रोग हे तर जवळपास सगळ्यांनाच माहिती आहेत, त्यामुळे ते सांगून व्हिडिओ मोठा करण्यात काही पॉईंट नाहीये. पण जे रोग होतात ती वेगळी गोष्ट, पण त्यासोबत जे काही जे अपिअरन्स असतो, जे काही तुमचं दिसणं असतं, त्यावर त्याचा खूप मोठा प्रभाव असतो आणि त्याचसाठी काय काय केलं पाहिजे, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आजकाल नवीन यूट्यूब चॅनल चालू करण्यापेक्षा पोट कमी करणं हे जास्त अवघड झाले. जास्त पर्सनल होतं काय? Sorry sorry sorry. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, सर्वात प्रथम भरपूर पाणी पिणे. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर दिवसभरात 3-3.5 लिटर पाणी पितो तरी पण आमचं पोट का कमी होत नाही? तर पाणी केव्हा प्यायचं, का प्यायचं, किती प्यायचं, ह्या 3 गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही पिलेल्या पाण्याचा तुमच्या शरीराची चरबी कमी करण्यामध्ये खूप मोलाचा वाटा ठरू शकतो. तर पाणी केव्हा केव्हा, किती आणि कसं प्यायचं? सर्वात प्रथम सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिणे हे तर जवळपास सर्वांना माहिती आहे. पण हे कोमट पाणी पिल्याने कोणकोणते फायदे होतात? नंबर 1, तुमच्या शरीराचा मेटाबॉलिझम वाढतो. शरीराचा मेटाबॉलिझम वाढल्यामुळे शरीरातील चरबीचे प्रमाण म्हणजे फॅटचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होते. नंबर 2, कोमट पाणी पिल्याने तुमची पाचनशक्ती सुधारते आणि जे आपण जे अन्न खातोय ते व्यवस्थित पचल्यामुळे ते शरीराला लागतं आणि त्या शक्तीचा उपयोग आपल्या रोजच्या कार्यामध्ये होतो आणि तेच अन्न शरीरामध्ये इतरत्र कुठेही साठून राहत नाही, म्हणजे चरबीच्या रूपात साठून राहत नाही. त्यासोबत नंबर 3, मित्रांनो सकाळी सकाळी कोमट पाणी पिल्याने तुमचं पोट एकदम खळखळून साफ होऊन जातं. त्यामुळे शरीरातील जे काही टॉक्झिन्स, विषारी द्रव्य आहेत ते शरीरामधून बाहेर फेकले जातात. ठीक आहे. नंबर 2, 2 जेवणाच्या मध्ये जेव्हा भूक लागते तेव्हा पाणी प्यायचं. म्हणजे काय, समजा तुम्ही सकाळी 9 वाजता नाश्ता केला, दुपारचं जेवण 1-1:30 दरम्यान करता, पण 11-11:30 वाजता तुम्हाला जर भूक लागली मग काही तुम्ही खात बसणार का? ॲक्च्युली काय होतं, शरीराला त्यावेळी पाण्याची गरज असते. तुम्ही जर पाणी पिलं तर पोट देखील भरल्यासारखं वाटतं आणि इतरत्र जे काय आपण एक्स्ट्राचं जे खाणं आहे ते पण वाचतं. त्यामुळे एक्स्ट्राचं खाणं पोटात नाही जाणार आणि तुमच्या चरबीचं प्रमाण आणि जे काही अनवॉन्टेड कॅलरीज आहेत ते पण कमी होण्यास मदत होईल.
ह्या दोन गोष्टी झाल्या, पाणी केव्हा आणि कसं प्यायचं. आता तिसरी गोष्ट सांगतो की पाणी केव्हा प्यायचं नाही. एकदा तुम्ही जेवण केलं की जेवण केल्या केल्या लगेच पाणी कधीही प्यायचं नाही. आता होतं काय, जेवण केल्यानंतर आपल्या जठरामध्ये आम्ल जमा झालेलं असतं, त्याचं काम काय असतं की जेवण पचवणे. पण त्यात तुम्ही वरून लगेच पाणी पिलं तर ते आम्ल असं एकदम डायल्यूट होऊन जातं, त्याची शक्ती कमी होऊन जाते, मग तुमचं जेवण व्यवस्थित पचत नाही, न पचलेलं जेवण शरीरामध्ये व्यवस्थित राहत नाही आणि त्याच्या शरीरावरती वाईट परिणाम दिसायला लागतो. ठीक आहे. नंबर 2, साखर पूर्णपणे बंद करा. आता होतं काय, साखर जेव्हा तुम्ही खाता तेव्हा फक्त साखरच येत नाही, तर त्या साखरसोबत तेल येतं, मैदा येतो, डालडा येतो किंवा असे बाकीचे पदार्थ येतात. कारण आपण काही साखर खात बसत नाही, असा गोड पदार्थ काहीतरी खातो ज्यासोबत या पदार्थांचे आम्ही सांगितलेल्या गोष्टींचं मिश्रण त्यामध्ये असते आणि यातील एकही पदार्थ तुमच्या शरीरासाठी चांगला किंवा फायदेशीर असं काहीच नाहीये. आता तुम्ही म्हणाल साखर खाणं म्हणजे पूर्णपणे गोडच बंद करायचं का? पण असं नसतं. तुम्ही साखरेच्या ऐवजी फळे खाऊ शकता, खजूर खाऊ शकता, गूळ खाऊ शकता, अशा बाकीच्या ज्या गोड नैसर्गिकरित्या तयार ज्या वस्तू आहेत, जे पदार्थ आहेत ते खाऊ शकता. मग साखर नैसर्गिक नसते का? आता ऊसापासून गूळ आणि साखर दोन्ही गोष्टी बनतात, पण गूळ हा शरीरासाठी चांगला आहे, पचण्यासाठी सोपा आहे आणि शरीराला फायदा करतो. तर साखर ही कशी प्रोसेस्ड फूड आहे, म्हणजे काय तर जास्त करून जे रिफाईंड शुगर आपण म्हणतो त्याला, म्हणजे त्यावरती एवढी जास्त प्रोसेस केली आहे, एवढी जास्त केमिकल्स त्यामध्ये आहेत की ते शरीराला पचायसाठी खूप जास्त जड जातं आणि साखर खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातील इन्सुलिन लेवल अचानक स्पाईक करते आणि सोबत मग त्यानंतर इन्सुलिन रेझिस्टन्स वगैरे वगैरे, परत त्या साखरेचं चरबीमध्ये होणार रूपांतर, असं सगळं करून एकंदरीत काय होणार आहे तर तुमच्या शरीराची चरबी वाढणार आहे. त्यामुळे साखर खाणे पूर्णपणे बंद करा. नंबर 3, जेवणामध्ये प्रोटीनचे प्रमाण वाढवा. प्रोटीनचे प्रमाण वाढवा म्हणजे काय, प्रोटीन पावडर खा असं मी म्हणत नाहीये. खूप सारे पदार्थ असतात ज्यामध्ये प्रोटीन जास्त असतं. डाळी आहेत, दूध आहे, पनीर आहे, दही आहे, बाकीच्या भाज्या पण आहेत ज्यामध्ये अमिनो ॲसिड असतात, म्हणजे ते काय प्रोटीनचाच प्रकार आहे. तर प्रोटीन खाल्ल्याने काय होतं, प्रोटीन हे पचायला हळूहळू पचते, लगेच पचत नाही. त्यामुळं प्रोटीन जेव्हा तुम्ही प्रोटीनयुक्त पदार्थ खाता तेव्हा काय होतं, ते पचायला वेळ लागतो आणि तुम्हाला लवकर भूक लागत नाही. त्यासोबत प्रोटीनमुळे मसल बिल्डिंगसाठी मदत मिळते आणि त्यासोबतच फॅट पण कमी व्हायला लागतात. आणि प्रोटीन खाल्ल्याने मेटाबॉलिझम देखील वाढतो आणि तुम्हाला माहिती आहे मेटाबॉलिझम वाढलं म्हणजेच फॅट कमी झालं. तर अशा प्रकारे तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये, दुपारी जेवणामध्ये आणि रात्रीच्या पण जेवणामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थांचा जर जास्तीत जास्त उपयोग केला त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला तुमच्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी होणार आहे. नंबर 4, तळलेले पदार्थ खाऊ नका. आता तळलेले पदार्थ खाऊ नका म्हणजे तेलच खायचं नाही असं आहे का? नाही, तुम्ही खाऊ शकता. मी कोणत्या तेलाचा विषय घेत आहे किंवा कोणत्या तेलाबद्दल सांगत आहे, जर जे काही रिफाईंड तेल आहे, एकतर काय होतं, तुम्ही तळलेले पदार्थ म्हणजे बाहेर कुठे जरी जाऊन खाता, आता रोजच आपण घरी तळत नाही ना, आता बाहेर कुठे गेलो भजे खाल्ले, समोसे खाल्ले वगैरे वगैरे खाल्ले, मग काय होतं ते वारंवार त्या एकाच तेलामध्ये वारंवार पदार्थ तळले जातात. म्हणजे एक तेल किती वेळा गरम होतं त्याच तेलामध्ये पदार्थ तळले जातात, त्यामुळे त्या तेलामध्ये ट्रान्सफॅट बनायला सुरुवात होते. मग तेच ट्रान्सफॅट आपल्या शरीरामधील वेगवेगळ्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यामध्ये ते चिटकतं, मग त्याने कोलेस्ट्रॉल वाढतं वगैरे, हृदयाचा धोका, हे सगळ्या गोष्टी आल्याच. त्यामुळे तळलेले पदार्थ खाऊ नका. आणि तळलेल्या पदार्थामुळे काय होतं की तुमच्या शरीराचा मेटाबॉलिझम एकदम कमी होऊन जातो. एके दिवशी तुम्ही जास्त तळलेले पदार्थ खाऊन बघा, दिवसभर असं मरगळल्यासारखं होतं ना की एकदम अशी एनर्जीच राहत नाही. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टीमुळे तळलेले पदार्थ खाणे कमी करा. मग असं आहे का की तेल खाणंच बंद करायचं? अजिबात नाही. रिफाईंड तेल खाणं बंद करा, पण त्यासोबत लाकडी घाण्यावरील तेलाचा वापर करा. त्यामध्ये HDLचं प्रमाण जास्त असतं, म्हणजेच हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन. त्याने काय होतं, ते शरीरासाठी चांगलं असतं आणि ते HDLचं प्रमाण वाढलेलं आहे की. नंबर 2, साखर पूर्णपणे बंद करा. नंबर 3, अन्नामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढवा. नंबर 4, तेलकट पदार्थ खाणे बंद करा. आणि नंबर 5, रात्रीचे जेवण हे 7 वाजायच्या आतमध्ये करून घ्या. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे देखील असेच भरपूर असे व्हिडिओ येतील ज्याचा फायदा फक्त तुम्हालाच होणार आहे.